नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ इतर दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना शेअर करा. धन्यवाद. श्री दत्त प्रबोध कथासार अध्याय 18. श्री गुरुदेव दत्त. देवराज्यात जनार्दन पंत नावाचे एक सद्गृहस्थ राहत होते. त्यांनी पुष्कळ ग्रंथांचा अभ्यास केला होता. अभ्यास करता करता त्यांना उपरती झाली व ह्या जन्माचे काहीतरी सार्थक करावे असे वाटू लागले. त्यांनी सर्वसंग परित्याग केला व एका सरोवराच्या काठी न्यग्रोध वृक्षाचे तळाशी दत्तकवच म्हणत तप करू लागले. तेव्हा दत्ताला त्यांचा कळवळा आला व त्यांनी निरनिराळी रूपे घेऊन त्याच्याकडे येऊ लागले. परंतु आपण ज्या ज्या रूपाने ध्यान करीत आहोत ते रूप न पाहून ते परत तपश्चर्या करू लागले. प्रभूला वाटले की यांना आपले खरे स्वरूप पाहिल्याशिवाय समाधान होणार नाही, म्हणून त्यांनी आपल्या मूळ स्वरूपात प्रकट होऊन त्यांना दर्शन दिले. ते दत्तांचे मूळ स्वरूप पाहून जनार्दन पंतास आनंद झाला व त्यांनी प्रभूंचे चरण धरले व त्यांना म्हणाले, अनन्य भावे आलो शरण, मज पामरा कीजे पावन, मागतो अनुग्रहाचे दान, न करोनी अनुमान अंगीकारा. अवधूतांनी त्यांना उचलून आपल्या हृदयास लावले व त्यांना तारक मंत्राचा उपदेश दिला. त्यानंतर जनार्दन पंत संसार करून परमार्थात राहू लागले. दौलताबाद येथे यवनराजाच्या दरबारी दिवाण म्हणून काम करू लागले व प्रजेचे न्यायाने पालन करू लागले. एकदा एक ब्राह्मणाचा मुलगा त्यांची कीर्ती ऐकून त्यांच्याकडे आला व हात जोडून त्यांच्यासमोर उभा राहिला. हे पाहून जनार्दन पंत त्यास म्हणाले, हे बाळा, तू कोणाचा मुलगा आहेस व कोठून आला आहेस? त्यावर मुलगा म्हणाला, मी ऋग्वेदी ब्राह्मण असून भानुदासाचे वंशात माझा जन्म झाला. माझे वास्तव्य गोदावरी तीरावर जनस्थान येथे असते. माझ्या आई-वडिलांचे नाव सूर्यनारायण व रुक्मिणी असे आहे. या प्रपंचातील घोर अंधकाराला भिवून मी आपणास शरण आलो आहे. हे ऐकून जनार्दन पंतांना त्याचा कळवळा आला व त्यांनी त्याला आपल्याजवळ ठेवून घेतले. तेव्हापासून एकनाथ त्यांची मनापासून सेवा करू लागला. एकदा सभा भरली असता गुरुला थुंकण्यासाठी पीकपात्र नव्हते, तर एकनाथाने गुरुचा पीक आपल्या हातात घेऊन तो गिळून टाकला. दुसऱ्यांदा पीकपात्र थुकाने गच्च भरला होता, परंतु त्या सभेतून दाटीमुळे पीकपात्र घेऊन जाण्यास मार्ग नव्हता. तेव्हा पीकपात्र रिकामे कसे करावे याचा विचार एकनाथास पडला. त्याने ते पीकपात्र उचलून त्यातील सर्व पीक पिऊन टाकला.
जनार्दन पंतांनी त्याला रोज हिशेब लिहिण्याचे काम सांगितले. त्याप्रमाणे तो त्यांचे दप्तर व हिशेब पाहू लागला. एकदा त्या राज्यावर परचक्र आले. तेव्हा राजाने ते जनार्दन पंतांना कळवण्यासाठी दूत पाठवला. तेव्हा ते ध्यानमग्न होते हे जाणून एकनाथाने त्यांचा वेश घेऊन हाती शस्त्र घेऊन गुरूला नमस्कार केला व तो यवन राजाकडे येऊन त्याने राजाला कुर्णसात केला. राजाने त्यास परचक्र निवारण्याची आज्ञा केली. ती शिरसावंद्य मानून आपल्याबरोबर बरेच सैन्य घेऊन तो युद्धास निघाला. शत्रूचे सैन्य समोर पाहिल्यावर त्यांच्याशी समेट करावा म्हणून बोलणी केली. परंतु त्याने समेटीची बोलणी न ऐकल्याने एकनाथाला त्याच्याशी युद्ध करावे लागले. त्या युद्धात एकनाथास जय मिळवून त्याने सर्व परकीय सैन्य पळवून लावले. मग तो राजासमोर आला तेव्हा राजाने त्यास वस्त्रालंकार देऊन त्याचा बहुमान केला. नंतर तो राजाची आज्ञा घेऊन घरी आला तेव्हा गुरूची समाधी अवस्था संपली होती. त्याने त्यास वंदन केले. युद्धाची वार्ता त्याने गुरूस सांगितली. युद्धाची वार्ता त्याने गुरूस सांगितली नाही. जनार्दन पंतांचे भोजन वगैरे झाल्यावर ते नित्याप्रमाणे राजदरबारी गेले. तेव्हा तेथील लोकांनी उभे राहून त्यांचे स्वागत केले व राजा त्यांची स्तुती मुक्त कंठाने करू लागला. तेव्हा त्यांना फारच नवल वाटू लागले. तेव्हा त्यांनी राजास कारण विचारले. राजाने जनार्दन पंतांचा पराक्रम त्यांना आनंदाने सांगितला. त्यावेळेस या सर्व मानमरातबाचे कारण त्यांना समजले व आपण यातील पराक्रम काहीच केला नसताना आपल्या जागी कोणी केला याचा शोध अंतर्ज्ञानाने करू लागले. तेव्हा हा सर्व एकनाथाचा प्रताप आहे हे कळून आले. त्यांना आनंद झाला. ही वार्ता तेथील कोणास न कळविता राजाची आज्ञा घेऊन ते घरी आले व त्यांनी एकनाथास विचारले. तेव्हा त्याने सर्व हकीकत गुरूस निवेदन केले. तेव्हा आनंदून जनार्दन पंतांनी त्यास आपल्या हृदयास लावले व हा खरा शिष्य आहे हे मनात जाणून यास दत्तात्रयाचे दर्शन घडवले पाहिजे असे ठरवले. अध्याय 18 समाप्त. श्री गुरुदेव दत्त.